नमस्कार, स्वागत तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर अं, माझं नाव दिनेश आणि मी इंदापूरमध्ये राहतो, महाराष्ट्रात. तर अं, तुम्हाला मी आज माझं काम दाखवणार आहे, तर चला शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, भेटा आपल्या भाऊला, रणजित भाऊ.
काय भावा, काल सुट्टी घेतली तर काय विषय? हा, काय नाही.
निवांत. रोहित केसकर आपला ऍडवायझर. तर भावांनो, आपल्या शोरूमचा ऍडमिन आहे.
कशाला?
तर हे आपलं दोस्त तुला सगळं
खरं का?
विशाल भाऊ, गणेश राऊत, प्रणव राऊत, विष्णू सर जेवण करते. तर भावना, असा काय सेटअप आहे आणि इथं पीसी आहे, स्टोअर आहे. बाकी स्टोअर मध्ये कामाला आहे स्पेअर पार्ट इन्चार्ज म्हणून. आपल्याकडं सर्व हुंडाई कंपनीचं, म्हणजे हुंडाई कंपनीचं शोरूम आहे. हुंडाईच्या गाड्याचे सगळे पार्ट आपल्याकडे भेटतात. तर भावांनो, निवांत बसलोय, आज काय जास्त काम नाही, वर्कशॉप मोकळं झालंय सगळं. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच ट्रॅव्हलिंग, पर्सनल लाईफ, माझे ब्लॉग भेटतील तुम्हाला बघायला. आणि सपोर्ट करा असंच आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.